प्रशासनामध्ये काही चांगले सुद्धा अधिकारी असतात, तर त्याच्यानुसार निजाम कालखंडामध्ये जो रझाकारांनी हैदराबाद संस्थानामध्ये जो धुमाकूळ घातला आणि निरापराधांची हत्या केली, अशा वेळेला नांदेड जिल्ह्यातल्या जो लोहाचा तालुका आहे तर तिथले तहसीलदार, त्यावेळेस कंधार तालुका होता, फरीद मिर्झा त्यांचं नाव आहे. 20 जून 1948ला सकाळी जसं काश्मीरमध्ये हल्ला झाला तसं रझाकार त्या गावामध्ये आले. अमानुष अशा प्रकारच्या कतली केल्या गेल्या, बलात्कार केले, गाव पूर्णपणे जाळून टाकलं. आणि ज्यावेळेस कलेक्टरने मिटिंग घेतली नांदेडच्या आणि हे जे तहसीलदार आहेत त्यांचं नाव होतं फरीद मिर्झा, यांना सांगितलं की त्यांचा पंचनामा करा. ट्रकमध्ये बसून ते त्या गावाला गेले. कलेक्टर त्यावेळेस तहसीलदारला गाडी नव्हती. त्यांनी गेल्यानंतर तिथलं दृश्य पाहिलं. त्या सर्व असणाऱ्या पंचनामा केलेल्या आणि त्या पंचनाम्यामध्ये त्या तहसीलदारांनी फरीद मिर्झानी सर्व ठपका जो आहे तो रझाकारावर ठेवला. त्यांना वरून प्रेशर आलं, मात्र ते कधी बदले नाहीत. त्यांनी पूर्ण आयुष्य रझाकाराच्या विरोधात लढण्यामध्ये घालवले. अशाही प्रकारचे तहसीलदार फरीद मिर्झा होते.